सो हॅलो एव्हरीवन, तुम्ही उन्हाळ्यात भरपूर सारे प्रकार खाल्ले असेल, जसं पापड, कुरडई, हे सगळे पदार्थ खाल्ले असेल, पण तुम्ही अजून पोह्याचे कुरकुरे कधी खाल्ले नसतील. तर चला आज बनवूयात आपण पोह्याचे कुरकुरे. इथे मी घेतले आहे 1 किलो पोहे. याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 2-3 पाण्याने आणि याच्यात आपल्याला टोकरीच्या वरती पाणी जाईल असं पाणी ठेवायचं आहे आणि अर्धा ते 1 तास भिजत घालायचे आहेत. आणि हे पहा, इथे अर्धा ते 1 तास झालेला आहे. चांगले व्यवस्थित आपले पोहे भिजलेले आहेत. आता याला मी 2 साईडमध्ये काढून चाळणीमध्ये ठेवलेले आहे, जेणेकरून याचं सगळं पाणी व्यवस्थित निथळून जाईल. हे पहा किती व्यवस्थित असं झालेलं आहे. आता आपल्याला एक टोकरी घ्यायची आहे आणि त्या टोकरीमध्ये आपल्याला पोहे घेऊन हे चांगले असे मळून घ्यायचे आहे. मळून घेतल्याच्या नंतर आपण आता मसाला करणार आहोत. इथे मी हिरवी मिरची घेतली आहे बारीक करून आणि त्यासोबत आता आपल्याला जिरेही बारीक करायचे आहेत. तर हे पहा, इथे मी मिक्सरला जिरे आणि थोडंसं हलकंसं बारीक करून घेतले. त्यानुसार त्याचबरोबर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचे आणि हे चांगलं व्यवस्थित असं कालून घ्यायचं आणि याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि चांगलं असं मळून घ्यायचं. हे पहा, इथे व्यवस्थित मळून असं तयार झालेलं आहे. तुम्हाला वाटलं असेल तर तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करू शकता, पण इथे मी व्यवस्थित हाताने बारीक करून घेतलेलं आहे. इथे मी एक पिशवी घेतलेली आहे. ह्या पिशवीला आपल्याला एका बाजूने कापून घ्यायचं आहे आणि यात ते सगळं बॅटर भरून, ह्या पहा, यात ते बॅटर भरायचं. आणि मी इथे वरती आलेले आहे टेरेसवरती. आता चला आता आपण करूया सुरुवात. तर इथे बघा, मी या पिशवीमध्ये बॅटर भरून घेतलेलं आहे. आता आपण कुरकुरे बनवायला सुरुवात करू. तर बघा, या पद्धतीने तुम्ही कुरकुरे बनवू शकता. हे असं कुरकुऱ्यासारख्या मोठ्या मोठ्या दांड्या ओढायच्या, चांगले व्यवस्थित पिळून घ्यायचं. इथे बघा, सकाळ सकाळी खूप ऊन आलं होतं टेरेसवरती, तरी पण मी सकाळी वरती गेले आणि हे बनवलं. खायलाही खूप छान लागतात आणि मुलांनाही खूप आवडतात. गाईस, नक्की बनवा, खरंच खूप छान होतात, कुरकुरीत लागतात. या अशा प्रकारे पूर्णपणे दांड्या ओढून घ्यायच्या. ह्या अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, इथे कुरकुरे तयार झालेले आहेत. हे पहा, वाळून एकदम व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. संध्याकाळी मी वाळून घरी आणलं. आता आपण हे पहा किती छान असं कडकडीत वाळलेलं आहे. आता आपण हे तळूयात. हे पहा किती छान असं व्यवस्थित मोडतंय. याला चांगलं असं वाळून द्यायचं, तेव्हाच हे घेऊन यायचं. तर चला आपण तळूयात. इथे मी घेतलेली आहे कढई. कढईत आपण टाकूयात तेल. तेल टाकल्याच्या नंतर आपण टाकूयात आपले कुरकुरे तळण्यासाठी. तर तुम्ही बघता की आपले कुरकुरे असे चांगले फुगून वरती आलेले आहेत. एकदम व्यवस्थित असे कुरकुरे झालेत.
हे पहा, चारी बाजूकडून याला चांगलं व्यवस्थित असं तळून घ्यायचं. खूप छान लागतात आणि खूप टेस्टी होतात. मुलांना तर जाम आवडतात. तुमच्याही मुलांना खूप आवडतील. नक्की एकदा ट्राय करून पहा पोह्याचे कुरकुरे. तर इथे मी पुन्हा अजून थोडे घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान असे व्यवस्थित मस्त असे फुगून येतात. पहा किती छान झालेत. मुलांना खरंच खूप आवडतात आणि हा उन्हाळी प्रकार असतो, त्याच्यामुळे आपण डाळ भातासोबत खायलाही खूप छान लागतं. काहीतरी वेगळं बनवायचं गाईज. तर इथं माझे कुरकुरे तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित असे झालेले आहेत बघा, म्हणजे चांगले मोठे मोठे झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही ही कुरकुरे बनवून बघा. मी तुम्हाला तोडून दाखवते बघा, चांगले असे व्यवस्थित झालेले आहेत. हे अशा प्रकारे आपले पोह्यांचे कुरकुरे बनवून रेडी आहेत. गाईज, आवडलं तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नव्या एका रेसिपीमध्ये.